श्री स्वामी समर्थ. सावधान! श्रावण महिन्यात करू नयेत या गोष्टी. श्रावण महिन्यात पाळावेत असे खास नियम. मित्रांनो, श्रावण महिना आला की भक्ती, श्रद्धा आणि नियम यांचा संगम आपल्या जीवनात येतो. पण काही गोष्टी केल्या तर घरदारचं नुकसान होऊ शकतं. चला तर मग पाहूया कोणते नियम पाळायला हवेत. करू नयेत अशा गोष्टी. साप मारू नये. जर परिसरात साप दिसला तर त्याला मारू नका. सर्पमित्राला बोलवून सुरक्षितपणे सोडून द्या. नंदीला मारहाण करू नका. नंदी हा भगवान शंकराचं वाहन आहे. त्याला इजा करणे महापाप आहे. शिवलिंगावर ह्या दोन वस्तू वाहू नयेत. पहिलं म्हणजे हळद आणि केतकीचं फूल. श्रावण श्रावण सोमवारी केस व नखं कापू नयेत. घरात अपशब्द टाळा. अपशब्द वापरल्याने व्रताचं फळ नष्ट होतं. श्रावणातील अभिषेक व त्याचे फायदे. पाण्याने अभिषेक केल्यास सर्व समस्या दूर होतात. दुधाने अभिषेक केल्यास आरोग्य उत्तम व दीर्घायुष्य होतं. पंचामृताने अभिषेक केल्यास भौतिक सुख, वैभव, समृद्धी येते. तुपाने अभिषेक केल्यास पुत्रप्राप्ती होते. बेलपत्र पापशालन त्रिवेदाचे त्रिदेवाचे आशीर्वाद. बेलपत्राचा गुळगुळीत भाग शिवलिंगाला स्पर्श करावा. मंगळा गौरीचे व्रत नवविवाहित स्त्रियांनी पहिले पाच वर्ष करावे. संसार सुखाचा होतो. पतीला दीर्घ आयुष्य मिळते. त्यानंतर महामृत्युंजय मंत्र जप दररोज सकाळी किंवा संध्याकाळी एकशे आठ वेळा जप. अकाली मृत्यूचे भय नाहीसे होते. रोगापासून संरक्षण होते. दानधर्माचे महत्त्व. अन्नदान, वस्त्रदान, दूधदान, आर्थिक मदत. श्रावणातील दान केल्याने पुण्यप्राप्ती व संकट निवारण होते. मित्रांनो, या श्रावण महिन्यात हे नियम पाळा आणि भक्तिभावाने व्रत पूजा करा. भगवान शंकराची कृपा तुमच्या घरात सदैव राहो. हर हर महादेव.